न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
पैठण तालुक्यातील पाचोड येथील बालाजीनगर परिसरातील स्थानिक नागरिकांनी दिनांक 2 जानेवारी रोजी संध्याकाळी 9 वाजता एका युवकास चोर समजून police स्टेशन पाचोड यांच्या स्वाधीन केले होते. मात्र संबंधित मुलगा हा भोळसर असल्याचे पोलिसांना समजताच सामाजिक बांधिलकी जोपासत सोशल मीडियासह अन्य पद्धतीने तपासाची चक्र फिरवून तब्बल 7 महिन्यानंतर भोळसर मुलगा पोलिसांच्या मदतीने स्वगृही परतला आहे. police ठाणे पाचोड येथील police उपनिरीक्षक राम बारहाते आणि police हवालदार बाबुराव साबळे यांनी युवकाची विचारपूस केल्यानंतर सदर मुलगा भोळसर असल्याचे लक्षात आल्यानंतर सोशल मीडियाच्या मदतीने सर्व जिल्ह्यातील व्हॉट्सअप ग्रुपवर माहिती पाठविण्यात आली. या माहितीच्या अनुषंगाने युवकाची आई लताबाई चंदू मानवतकर, राहणार वाल्मिकनगर, वाशिम यांनी police स्टेशन पाचोड येथे येऊन भोळसर युवक त्यांचा मुलगा असल्याबाबत सांगितल्याने पाचोड police स्टेशन येथे police हवालदार बाबुराव साबळे यांनी भोळसर मुलगा संतोष चंदू मानवतकर यास त्याच्या आईच्या ताब्यात दिलाय. संतोष हा मूळचा वाशिम शहरातील राहणारा असून त्याच्या मानसिकतेमध्ये बदल झाल्यामुळे तब्बल 7 महिन्यांपूर्वी तो वेडेपणात घरातून बाहेर पडला होता. त्याचे कुटुंबीय त्याचा शोध घेत होते, परंतु त्यांना संतोष याचा शोध घेण्यास यश मिळत नव्हते. पाचोड पोलिसांनी केलेल्या प्रयत्नांना यश आल्याने संतोष आणि त्याची आई यांची भेट झालेली आहे. संतोषची आई लताबाई मानवतकर यांना त्यांच्या मुलास पाहून अश्रू अनावर झाले. त्यांनी पाचोड पोलिसांचे मनापासून आभार मानले आहेत. न्यूज सुपर वनसाठी अनिस कुरेशी, छत्रपती संभाजीनगर.